नमस्कार येतात त्या सव्वीस तारखेक आयतारा आम्ही फ्री मेडिकल कॅम्प ऑर्गनायज करपाचे आसा मल्टी स्पेशलिटी मेडिकल कॅम्प आणि हो कॅम्प आम्ही जागरेश्वर देवळान ऑर्गनायज करता तो हाफ डे असतो सकाळचे णव ते एक पर्यंत आणि ह्या कॅम्पान डॉक्टर येवपाचे आसा त्यांची नांवां जावन आसा डॉक्टर पृथ्वी आमोणकर डॉक्टर पी वी नाईक डॉक्टर विष्णू गडेकर डॉक्टर यतीन वेर्लेकर डॉक्टर विरजा वेर्लेकर डॉक्टर नविता गडेकर डॉक्टर धर्मानंद मोरजकर आणि तसेच या कॅम्पान फ्री सर्विसेस देतली जसे की फ्री ब्लड शुगर टेस्टिंग फ्री ब्लड प्रेशर मॉनिटरिंग मागीर फ्री आय चेकअप आणि फ्री टॅबलेट टेबलेट हो कॅम्प असा तो ऑर्गनायज केला असा कपिल कोरगावकर आणि नंदिनी कोरगावकर यांनी आणि त्याच्या बाहेरच आमचे श्रद्धा क्लासिक कॅन्टीन आमगेर फूड स्टॉल काणक्या नागरीक समिती यश कोचरेकर रमेश भोवी आणि यूथ ऑफ शिवोली यांची खूप मदत सो आमच्या लागच्या शिवोलच्या लोकांनी दाण्या वेल्या गुड्या वेल्या लोकांनी त्याचा लाभ घेऊ युवा आणि महिला मिळून आम्ही वे कॅम्प ऑर्गनयज केला सो हा मागता की गुड्यान आणि दांड्यातले लोक जाय पण शिवलच्या लोकांनी भायल्या लोकांनी लाभ घेवचो